चातुर्मास पूर्ण झाला. असं वाटू लागलं संतांच्या बरोबरच निघून जावं. जाण्याची तयारी केली, पण आईनं त्याने विचार केला, हा माझा एकुलता एक मुलगा आहे, याच्या वाचून मला कोणीच नाही. हा जर त्यांनी संतांच्या बरोबर गेला मग मी काय करू? म्हणून त्या संतांच्या समोर गेली रामदासाची आई, पदर पसरला, म्हणली महाराज हा तुमच्याबरोबर यायचं म्हणतोय, मला याच्याशिवाय दुसरं कोणीच नाही, हा माझ्या म्हातारपणाची काठी आहे, तुम्ही जर याला घेऊन जाल तर मग माझं काय होईल? म्हणून त्या संतांनी विचार केला, त्याला सांगितलं तुला आमच्यावर येता यायचं नाही, जोपर्यंत तुझी आई जिवंत आहे तोपर्यंत तुला घर सोडता यायचं नाही. 5 वर्षाच्या लेकरानं मनातल्या मनात विचार केला, ही आई जर लवकरात लवकर मरून गेली तर किती चांगलं होईल. हा, आई मरावी असं कोणाला वाटतं का महाराज? आई तर जन्माला पुरावे असं वाटतं. म्हणून त्यांनी आई मरण्याचा विचार मनामध्ये त्याच्या आला, संकल्पच जणू झाला, आई जर मरून गेली तर किती चांगलं होईल. त्याला वासुदेव गायत्री मंत्राचा उपदेश केला. ओम नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः संकर्षणाय च. असा गायत्री मंत्र सर्वांच्या समोर म्हणता येत नाही. सूर्य गायत्री मंत्र, गायत्री मंत्र म्हणजे सूर्य उपासना, म्हणून 24 अक्षराचा गायत्री मंत्र माईकमधून सर्व लोकांच्या समोर म्हणायचा नसतो. पण हा जो गायत्री मंत्र आहे याला वासुदेव गायत्री असं म्हणतात. याच्यामध्ये चतुर्व्यूह साधन आहे. ओम नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमः संकर्षणाय च, असे भगवंताचे एकाच वेळेला 4 अवतार झाले. म्हणजे श्रीकृष्ण अवतार झाला, बलराम अवतार झाला, प्रद्युम्न अवतार झाला आणि अनिरुद्ध अवतार झाला. हे देवाचे 4 रूप आहेत, एकाच वेळेला प्रगट झाले. म्हणून एकाच वेळेला 4 अवतारांचं जर नाव घेतलं तर फार पुण्यप्रद होतं. असा उपदेश त्या 5 वर्षाच्या बाळाला केला. संत निघून गेले, तो तिथेच भजन करू लागला. रामदासाच्या आईला त्यांनी गोसेवेचं कार्य प्राप्त झालं होतं, ती गोमातेची सेवा करत होती. हा भगवंताच्या भजनामध्ये तल्लीन होता. एक दिवशी संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी गोदोहन करण्याकरिता हातात बादली घेऊन त्यांनी धार काढण्याकरिता ती गोठ्याच्या दिशेने जाऊ लागली. आणि गोठ्याच्या दिशेने त्यांनी महाराज जात असताना अंधार पडपडत चालला होता. त्यावेळी रस्त्याने काळा सर्प चालला होता. त्या सर्पावर तिचा पाय पडला. एकदा निर्गदामगे हात दुहंती निशिगाम पथी सर्पोदंशस्तथा स्पृष्ट कुर्पणाम कालचोदिता. म्हणून काळाचा घाला त्यांनी पडलेला आहे आणि सर्पावर पाय पडला. मोठा विषारी असणारा सर्प आहे. या सर्पाला क्रोध आलेला आहे. त्या सर्पानं त्यांनी अशा पद्धतीने चावा घेतलेला आहे. सर्पदंश झाल्याबरोबर त्यांनी काही क्षणात तिचा मृत्यू झालेला आहे. धाडकन जमिनीवर पडलेली आहे. सगळं शरीर काळं निळं झालेलं आहे, तोंडातून फेस आलेला आहे. लोक पाहू लागले कोण आहे, सगळं म्हणू लागले रामदासाची आई आहे. आता तिला दासी म्हणायचं बंद झालं होतं, रामदासाची आहे. संतांच्या संगतीचा परिणाम आहे महाराजा. तिला दासी नावाचा कलंकच संपून गेला. आता रामदासाची आई सर्वजण म्हणत होते. अरे ही तर रामदासाची आई आहे, तिला सर्पदंश झालेला आहे, तिचा मृत्यू झालेला आहे, कोणीतरी रामदासाला जाऊन सांगा.
रामदास भगवत भजनात तल्लीन आहेत. त्याला कोणीतरी बोलावून आणलं, तुझी आई त्यांनी तिला सर्पदंश झाला, लवकर चल. सगळं गाव जमा झालं होतं. रामदास आल्याची बातमी कळाली, रस्ता द्या, रस्ता दिला. रामदास आईच्या समोर त्यांनी गेला. तिचं प्रेत समोर पडलेलं आहे. घाईघाईने तिच्या जवळ जाऊन बसला. तिला हलवून जागा करतोय, आई, हे आई उठ ना, अशी काय झोपलेस, रस्त्यात काय झोपलेस, उठ ना गं आई. पुन्हा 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 म्हणतोय, पण आई जागी होत नाही महाराज. तिचा मृत्यू झालेला आहे. 5-6 वर्षाच्या लेकराला त्यांनी मरण काय कळतं. तो म्हणतोय, अगं आई लोक असं बघतायत, उठ ना, अशी रस्त्यात काय झोपली आहेस, पुन्हा पुन्हा तिला म्हणू लागला. पण आई मात्र जागी होत नाही. म्हणून आयाबाया जमा झाल्या आणि त्याला सांगू लागल्या, बाळा तुझी आई आता तुझ्याबरोबर परत कधीच बोलणार नाही, तिचा मृत्यू झालेला आहे, ती देवाघरी गेलेली आहे. असे शब्द ज्यावेळेला त्याच्या कानावर पडले, धाडकन आईच्या अंगावर अंग टाकून दिलं आणि हंबरडा फोडून त्यांनी आई म्हणून मोठ्यानं हाक मारू लागला. आता मात्र त्यांनी आई ओ देत नाही, व्याकुळ झालेला आहे, रडतो आहे, कासावीस होतो आहे. आयाबाया सावरू लागल्या. त्याच्या आईचा त्यांनी अंत्यविधी झालेला आहे. आता जगात दुसरं कोणी राहिलं नाही. म्हणून वडील लहानपणीच मरण पावले होते. साधुसंत आले, ते निघून गेले होते. आई होती, तिचा मृत्यू झाला होता आणि आता त्यांनी महाराज त्या गावात राहत होता. आयाबाया सांभाळत होत्या, खायला देत होत्या. आई आईच असते महाराज. आईची सर जगात दुसऱ्या कोणालाच येत नसते. म्हणून तिची आठवण येऊ लागली. म्हणून आयाबाया खायला देत होत्या, पण एवढं काम करतोस का, रांजणभर पाणी भर मग तुला जेवायला देईन, एवढं झाडून घे मग तुला जेवायला देईन, हां एवढं धुणं धु मग तुला जेवायला देईन. कष्ट करावे लागत होते आणि कष्ट केल्यानंतर जेवण मिळत होतं. एक दिवशी जेवायला बसला, जेवणाच्या ताटामध्ये शिळी भाकरी खायला मिळाली. एक घास त्याने निमूटपणे तोडून तोंडात घातला आणि खायला लागल्यावर पहिल्याच घासाबरोबर आईची आठवण झाली. माझी आई गरम नरम स्वयंपाक करून माझ्या मागे त्यांनी धावत होती. रामदास, अरे भूक लागली असेल ना, काहीतरी खाऊन घे. आईची आठवण येऊ लागली महाराज. म्हणून आई अशी कळवळ्याची जात आहे महाराज. आईशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. ज्याला आई आहे तो मोठा भाग्यवान आहे. ज्याला आई नाही त्याच्या जीवनातला प्रेमाचा समुद्र आटून गेलेला आहे असं समजायला काय हरकत नाही महाराज. निस्वार्थ प्रेम करणारी जात जर जगामध्ये कोणती असेल तर आई आहे महाराज. पण खानपानाची चिंता करते, राहण सहानाची चिंता करते, झोपेची चिंता करते. आम्ही सारखे फिरत असतो की नाही, काही लहान लेकरू आहे का मी आता, पण तरीसुद्धा तिचा फोन आल्यानंतर त्यांनी पहिला प्रश्न असतो, जेवलास का? हा, मग आता मला काही उपाशी ठेवत गेले लोक, अहो ते बळच खाऊ घालतात. ज्यांच्या ज्यांच्या घरी जेवायला जातो त्यांना असं वाटतं यानं किती जास्त खावं, अजून घ्या ना, अजून घ्या ना म्हणून बळजबरी खाऊ घालतात. लोक काही उपाशी ठेवतात का? पण आई आईच असते ना महाराज. ही आई त्यांनी महाराज तिचा पहिला प्रश्न असतो, जेवला का?
जर उशीर झाला असेल जेवायला, आत्ताच जेवलो, एवढा उशिरा जेवला, जेवण्याशिवाय दुसरं काही बोलतच नाही महाराज. झोप झाली का, झोपलास का, बरा आहेस का, तिने फोन करून विचारायचं. अशी कृतज्ञ त्यांनी अवस्था आमच्या जीवनातली आहे की आम्हाला तिला फोन करायला सुद्धा होत नाही. ती काही मागत नाही महाराज. ती असं म्हणत नाही की मला एखादी साडी घेऊन ये, ती असं म्हणत नाही मला काहीतरी खायला घेऊन ये, ती काहीच मागत नाही. ती निवळ फक्त प्रेमाचे चार शब्द मागते आणि तेवढ्यावरच प्रसन्न होते महाराज. जर चार शब्द तिच्याबरोबर प्रेमाचे आपण बोललो की फार आनंदित होते, तिला फार चांगलं वाटतं महाराज. आपण जर त्यांनी फोन केला तर फार आनंदानं नाचायला सुरुवात करते, जणू काय काहीतरी मोठा लाभ झालेला आहे. अशी आईची जात असते. आहे तोपर्यंत फक्त प्रेमच आपण तिला देऊ शकतो, दुसरं आपण काही देऊ शकत नाही. म्हणून जर आई असेल आणि आपल्या हातून त्यांनी तिचा जर अपमान घडत असेल, जर काही चुकीचं त्यांनी आपल्या घरून घडत असेल तर सावध व्हा. ती गेल्यानंतर परत दिसत नाही. कितीही हंबरडा फोडून त्यांनी हाका मारल्या तरी परत येत नाही. लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा आहे महाराज. म्हणून आई ही त्यांनी प्रेमाचा समुद्र आहे. म्हणून आईवर त्यांनी फक्त प्रेम केलं पाहिजे, प्रेम तिला दिलं पाहिजे. माझ्या आईबरोबर सगळ्यात जास्त माझं भांडण होतं, बाकीच्या कोणाबरोबर भांडण होत नाही तेवढं सगळ्यात जास्त भांडण आईबरोबर होतं. आणि ते भांडण होण्याचं कारण बाकीचे कोणतेच व्यवहार नसून फक्त परमार्थ एवढाच एक मुद्दा असतो. हा, म्हणून त्यांनी तू म्हणाल तूच आईबरोबर भांडतो ना, आम्हाला तत्त्वज्ञान सांगतो. मला तुमच्यासमोर बाकीचं काही तत्त्वज्ञान सांगायचं नाही, मला सगळं खरं खरं तुमच्यासमोर सांगायचं आहे. इथं व्यासपीठावर बसून मी तुमच्यासमोर कथा सांगतोय, याला कारण फक्त माझी आईच आहे महाराज. मी देवाचं चरित्र सांगायला बसलोय, माझं चरित्र सांगण्याकरिता नाही. पण तरी कुठेतरी कबुली पण दिली पाहिजे, महत्त्वाची गोष्ट आहे. लहान होतो त्यावेळेला सवय लागली होती थोडी, मित्रांमध्ये शिव्या द्यायची सवय लागली होती. ती तिसरी चौथीत असताना शिव्या देत होतो, बहिणींना शिव्या देत होतो. तिने पाहिलं शिव्या देतो आहे. एक दिवशी पळून पळून मला तिने पकडलं. पकडल्यानंतर जमिनीवर पाडलं, छातीवर गुडघा, मला स्पष्ट दिसत आहे ते सगळं त्यांनी डोळ्यासमोर, छातीवर गुडघा ठेवला, तोंडात दोन बोटं घातले आणि असं तोंड ओढायला सुरुवात केली आणि मोठमोठ्याने म्हणत होती, देशील शिवी, देशील शिवी, असं म्हणून म्हणून त्याने हे ओढलं. इथं फाटलं होतं, रक्तबंबाळ करून टाकलं, पण सोडायला तयार नाही. आरडाओरडा करत होतो, बाकीच्या लोकांनी सोडवलं. पण तिच्या त्या करण्यानं काय झालं माहिती आहे, हा शिवी नावाचा मुद्दाच जीवनातला संपून गेला महाराज. हा, म्हणून आता जरी एखाद्याला शिवी दिली असेल गमतीनं, हा कधीतरी फक्त हा फार प्रेमाचा कोणी सापडलं तर त्याला चार शिव्या त्याने दिल्या जातात, पण रागावून एखाद्याला शिवी देण्याचा प्रसंग कधी येतच नाही. आणि त्याचं कारण <coughs> म्हातारं जिवंत आहे तोपर्यंत त्याच्यावर प्रेम करा, ते त्या आशीर्वाद देईल आणि फार समाधानी होईल. असो आईची आठवण येऊ लागली महाराज. आई गेल्यावर कशाहून पण आठवण येते महाराज. पहिल्या कथांमध्ये ते भजनं म्हणले जायचे, हंबरोनी वासराला चाटते जेव्हा गाय, तेव्हा मला तिच्यामध्ये दिसते माझी माय. अशी माय त्यांनी दिसू लागली. असा विचार केला गावात राहायचंच नाही, निघून जायचं. म्हणून गाव सोडून दिलं रामदासानं. जंगलात त्यांनी गेला, भगवंताचं भजन करू लागला. ते भजन त्यांनी करत असताना तल्लीनता निर्माण झाली. भगवान प्रत्यक्ष प्रगट झाला, भगवंताचं दर्शन प्राप्त झालं, देव प्राप्त झाला, फार समाधान वाटलं मला. देवाचं दर्शन झालं, जीवन कृतार्थ झालं. पण देव असा आहे, जास्त वेळ थांबला नाही, त्याच्यासमोरून त्यांनी गुप्त झाला. देव गुप्त झाल्यानंतर त्यांनी फार वाईट वाटायला लागलं. स्वतःचं दुर्दैव त्यांनी डोळ्यासमोर येऊ लागलं. अरे जन्म झाला, वडील मरण पावले, नंतर साधुसंत भेटले, ते निघून गेले, माझी आई मरण पावली आणि आता देव भेटला, तो देवसुद्धा मला सोडून निघून गेला, आता कसा जगू? अट्टहास करून रडू लागला, देवा देवा म्हणून हाक मारतोय. आकाशवाणी झाली, रामदासा या जन्मामध्ये तुला माझं परत कधीच दर्शन होणार नाही, अट्टहास करू नकोस, तुझं हे शरीर पडेल आणि मग ब्रह्मदेव नवीन सृष्टी करायला सुरुवात करतील, तेव्हा ब्रह्मदेवाचा मानसपुत्र होऊन तू जन्माला येशील आणि तुला अखंड माझं स्मरण होईल. जेव्हा कधी माझं स्मरण करशील मी तुझ्यासमोर प्रत्यक्ष प्रगट होईल, असं वरदान भगवंतानं दिलं. आणि मग खरोखर असंच झालं. भगवंताचं चिंतन करता करता त्याचं शरीर पडलं. ब्रह्मदेवाच्या संकल्पातून त्यांनी मानसपुत्र म्हणून त्यांनी नारदजींचं प्राकट्य झालं. आणि मग नारदाला भगवान प्रसन्न झाले, ब्रह्मदेवानं विना दिला, अखंड भगवंताचं नामस्मरण मुखात होऊ लागलं आणि भगवंताचं दर्शन वाटेल त्यावेळेला त्यांनी घडू लागलं. असं संपूर्ण चरित्र नारदजी महाराजांनी आणि स्वतःचं वर्णन करून सांगितलं. जर संतांच्या कृपेनं आणि भगवंताच्या कृपेनं एका दासीपुत्राचा नारद होऊ शकतो, तर तुम्ही ग्रंथाची रचना का करू शकत नाहीत, असा प्रश्न व्यासदेवांना त्यांनी नारदजींनी विचारला. मग व्यासदेवांना उभारी आली, फार समाधान वाटलं, मी सुद्धा त्यांनी का ग्रंथाची रचना आता करू शकतो. सांगा महाराज, कोणता ग्रंथ त्यांनी रचना करावा लागेल? मग सांगितलं, 4 श्लोक सांगतो. 4 श्लोक सांगितले, त्याला चतुश्लोकी भागवत असं म्हणतात. हंसरूपे ब्रह्मा उपदेशी श्रीहरी, चतुश्लोकी चारी भागवत, तेगुह्य विधाता सांगे नारदाशी, नारदे व्यासाशी उपदेशिले. नारदांनी तेच तत्व व्यासदेवांना सांगितलं, 4 श्लोक सांगितले. नारदजी महाराज निघून गेले. काम झाल्यावर नारदजी थांबत नसतात महाराज, आणि काम झाल्यावर नारदानं थांबू पण नाही. <laughs> हा, उगाच कशाला थांबायचं, निघून गेलं पाहिजे. म्हणून नारदजी निघून गेले. ते निघून गेल्यानंतर त्यांनी व्यासदेवांनी सुचिरभूत होऊन आपल्या आश्रमामध्ये भगवंताचं स्मरण करत करत ग्रंथाची रचना सुरुवात करायला सुरुवात केली. आणि त्याच्यातून त्यांनी महाराज 4 श्लोकांचा विस्तार झाला आणि तो 18,000 श्लोकांमध्ये पाहायला मिळाला. आणि अशा पद्धतीने श्रीमद भागवताची रचना झाली. पहिला प्रश्न होता, व्यासदेवांनी कोणाच्या प्रेरणेनं भागवताची रचना केली? त्याचं उत्तर आहे श्री नारदजी महाराजांच्या प्रेरणेनं श्री व्यासदेवांनी भागवताची रचना केली.